राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे वसाहतीचे ज्येष्ठ कार्यकर्ते दीपक भोसले यांनी श्रद्धांजली व्हावी अशी त्यांना विनंती करतो.
जय भीम, जय संविधान. आज या ठिकाणी आपले सर्वांचे या वसाहतीचे जुने नेते, म्हणजे या वसाहतीचे फाउंडर जे डी बी पवारांच्या काळातले, ज्यांनी या वसाहतीची स्थापना केली, त्या डी बी पवारांच्या सोबत असलेले आपले पांडुरंग केदारे काका यांची या ठिकाणी आज जलदान कार्यक्रम होत आहे. मी एवढंच सांगतो, काका अत्यंत भोळे स्वभावाचे होते, अत्यंत प्रामाणिक होते, अत्यंत काबाड कष्ट करून त्यांनी आपलं कुटुंब उभा केलं. 4 मुलं 2 मुली असा मोठा परिवार त्यांनी उभा केला, पण काबाड कष्ट करून केला. त्यांनी आपल्या मुलांना कामाला लावलं, मुलांच्या मित्रांना लावलं आणि रमाबाईतल्या अनेक लोकांना त्यांनी मोफतला अशा मोठ्या मोठ्या कंपन्यामध्ये कामाला लावलं. प्रामाणिकपणे काम करत राहिले आणि त्यांनी आपल्या या रमाबाईला घाटकोपरला, मुंबईला आणि महाराष्ट्राला चांगली रत्न दिली. मनोहर केदारे साहेब, अरुण केदारे, विलासभाऊ केदारे अशी रत्न आपल्याला दिली. मनोहर केदारे साहेबांनी त्यांच्या मुलांनी या रमाबाई नगरामध्ये मुंबईमध्ये सर्वात मोठं गंधकुटी विहार उभा केलं. हे आपल्याला 5 स्टार हॉटेल सारखं वाटतंय बघा, असं कुठेही बुद्धविहार मी तरी बघितलेलं नाही. असं या काकांनी रत्न आपल्याला दिले. अरुण केदारे या रमाबाई नगराचे अध्यक्ष आहेत SRचे, ते आपल्या रमाबाईला या चाळीला चांगल्या प्रकारे घरं देण्याचा देखील प्रयत्न करत आहे. अशा या काकांनी आपल्या कुटुंबाला देखील सांभाळलं, आपल्या समाजालाही सांभाळलं आणि आपल्या सर्व मित्रांच्या कुटुंबाला सर्वांना सांभाळण्याचं काम केलं. असे काका अत्यंत भोळे होते. आपण त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. माझ्या कुटुंबाच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. इथे थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते, या वसाहतीतील शहीद स्मारकाचे ज्येष्ठ पदाधिकारी काका गांगुर्डे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करतो आपण येऊन श्रद्धांजली व्हावी. जवळपास मनोहर केदारे यांच्या नेतृत्वाखाली तो एक सामाजिक प्रवास होता आमचा, राजा ढालेंच्या नेतृत्वाखाली. त्या 40-45 वर्षाच्या सामाजिक प्रवासातील एक कार्यकर्ता आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ते आमचे मित्र राजेंद्र खरात, त्यांना मी विनंती करतो त्यांनी श्रद्धांजली व्हावी.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कालकथित पांडुरंग केदारे साहेब, आज आपण त्यांचा जलदान विधी इथे करत आहोत. राजा ढालेंच्या काळात 84 सालापासून मी इथे येत आहे. त्यावेळेला मनोहर केदारे साहेबांच्या घरी जाण्याचा मला योग यायचा. त्या त्यावेळी बाबा हसतमुख परंतु शांत असायचे आणि सगळी कार्य हे अरुण केदारे आणि मनोहर केदारे साहेब करायचे. आणि त्यावेळेला जो त्यांचा सहवास लाभला त्या सहवासाबद्दल मी त्यांचा कृतज्ञ आहे आणि त्यांना येथेच भावपूर्ण श्रद्धांजली वाहून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
यानंतर सचिन सकट, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते सचिन सकट आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपण श्रद्धांजली व्हावी. बाहेर जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांना नम्र विनंती, आपण या विहारामध्ये.